डॉक्टर गौरी प्रकरणात गौरीच्या नवऱ्याला म्हणजेच पंकजा मुंडे यांचा पीए अनंत गर्जे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गौरीला न्याय मिळणार असं म्हणत भाजप आमदार आणि महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी या घडलेल्या घटनेवर भाष्य केलंय. या व्हिडिओमधून त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
नमस्कार. मुंबईमध्ये डॉक्टर गौरी गर्जे हिची आत्महत्या ही अत्यंत वेदनादायी आहे. एका तरुण सुशिक्षित महिलेचा असा दुर्दैवी अंत हा संपूर्ण समाजासाठी फार मोठा धक्का आहे. पोलिसांनी तिचा नवरा अनंत गर्जे याला ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. आरोपी कुणीही असो, गौरीला न्याय मिळालाच पाहिजे आणि तो मिळणारच. तपास निष्पक्ष, सखोल आणि पुराव्यांवर आधारित होईल. या राज्याची धुरा एका संवेदनशील आणि बहिणींची काळजी घेणाऱ्या भावाच्या हातात आहे. त्यामुळे कुठल्याही बहिणीवर झालेला अन्याय इथे खपवून घेतला जाणार नाही. आम्ही गौरीच्या कुटुंबियासोबत ठामपणे आहोत. न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरू राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.